नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, खूप काय सांगायचं आहे, झोपून आता उठले बरं का. मी दुपारपासून झोपलेलो. आबाळ बघा किती सगळीकडं आबाळ आहे बरं का. एक विषय महत्त्वाचा सांगायचा बरं का. माझ्या स्वप्नात असं काही आज आलं का नाही, म्हणजे आपली राजश्री झाली बरं का. पण पूर्ण तर सांगणार नाही मी, कारण का काही लोक विश्वास करतात, काही लोक विश्वास करत नाहीत. ते दादा म्हणून असं आरडले का नाही, मी खालनं उठलो अर्धा तास म्हणजे एक दोन तीन मिनटं माझ्या डोळ्यानंतर पाणी चाललेलं बरं का. मी उठलो आणि मी खरं तुम्हाला सांगतो, मी व्हिडिओ बघायचं बंद केले बरं का. व्हिडिओ बघायचं बंद केले पूर्ण. आणि म्हणजे काय गोष्ट मी यूट्यूबवर स बऱ्यापैकी मी बंद केले. आणि दुसरी गोष्ट, माझा पासवर्ड बी काय आहे ती माझं मलाच माहीत नाही. आणि गा राजश्रीच्या मोबाईलमध्ये एक असते पासवर्ड म्हणजे I D, आणि माझ्या ह्या मोबाईलमध्ये एक आहे. असं दवाखान्यातनं मी इथनं जा म्हणजे तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो जेव्हा बाबा नाही त्याला कर्नाटकमध्ये घेऊन फिरत होते की असं सिच्युएशन होती की आपल्या राजश्रीचं अवस्था बघून का नाही तुम्हाला मी सांगतो, बाहेरचे म्हणजे साईडची माणसं आईबाबांना रड असं रडत होती ते बघून राजश्रीला स्वतःहून ते लोक दुसरी लोक घेऊन जात होते दवाखान्याला. मग काय परिस्थिती असेल आणि काय असेल तुम्ही विचार करा. तर मी ती सांगत नाही आता. जी मला मला असं स्वप्न पडलं की मी राजश्रीला इथनं निघत होतो, मी ते कर्नाटकातनं संतोष मी आम्ही या लागलो म्हणून पक्ष आहे ते संतोष आम्ही कर्नाटकवरून येणार आहे, तू कुठल्याही परिस्थितीत जा आणि त्या हॉस्पिटलमध्ये आपले ही कर म्हणजे बेड धर असं म्हणलेलं. आणि त्या दिवशी कर्नाटकचं ते स्पेशल कुठलं हॉस्पिटल बरं, नागरमोळे मला वाटतं ते हॉस्पिटल का नाही त्यावेळी बंद होता, कुठला तरी दिवस होता त्यावेळी बंद होता. तरी पण दोघा तिघांचा इथनं नंबर घेऊन मी त्या डॉक्टरशी स्वतःहून बोलून काय करायचं साहेब म्हणलं, पण माझी बहीण फार सिरियस आहे म्हणलं, मला जागाच पाहिजे म्हणलं. डॉक्टर लोक एक दोन गोष्ट बोलले, नाही नाही म्हणले, आणि काही ठिकाणी नंतर होय होय म्हणले आणि कट केला त्यांनी फोन. तर डॉक्टरने माझा फोन कट केला बरं का. तरी चुलत्याला घेऊन मी निघालो, म्हणलं काय बी करूया. चुलता म्हणला जाव्या असलं जाव्या, म्हणलं चुलत्याच काय नव्हतं, चला म्हणलं जाव्या तर जाव्या. पण माझ्या मनात असं दबकत होतं की आपण जायचं नाही मिळायचं. तरी पण मी इथनं दुपारी हल्लो, मला वाटते दोनला का तीनला हरलो आम्ही. तिथे पोचलो सहा साडेसहा सात वाजता पोचलो मी. पण डॉक्टरला रिक रिक्वेस्ट केली, पण असं असं आहे म्हणले, काय करा, पण आम्हाला एवढं रूम द्या म्हणलं आणि ॲडमिट करायला सोय करा. तर ते आमचे त्रास बघून एवढ्या लांब आले म्हणून ठीक चला ठीक आहे म्हणून त्यांनी ॲडमिट करायला तयार झाली बरं का. ती सिच्युएशन बघून ॲडमिट तयार ॲडमिट तयार करायला केली की त्यांनी तयार. तर आले, गाडीतनं उतरले सगळे, म्हणजे आईबाबांची हालत खराब झालेली सगळे धरून धरून. आणि म- मामा पण होता बरं का, सदा मामा, तो ती तर कंटिन्यूच होता त्याच्याबरोबर, कंटिन्यू होता त्याच्याबरोबर. तर मामाने पण होता, मामाच्या काहीतरी पोटात दुखत होतं. तर मी गेलो, मला म्हणले घे म्हणले, मला असं बघितले तर कोण आहे म्हणले, मी कोण आहे ओळख, तर संतू आहे म्हणले. तर मी तसं सांगतो, खांद्यावर हात घेत टाकले आणि त्याला एकटीला मी घेऊन पुढं, म्हणजे असं चालत होती की मग डोळ्या पायाने चालत होती. मी ओढत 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 मोहर नेलो बरं का. तर ती जसं नेतो तिथे आपल्या डोळ्यातनं पाणी येत होतं की, पण ते अशी तिरकं मला बघायची बरं का, अशी म्हणजे अशी तिरकं बघायची. पण त्याला बघून मी इकडं असं म्हणजे डोळ्यातनं असं करायचं. पहिलं फोनवर आम्ही खूप रडायचो इकडं, म्हणजे डोळ्यातनं पाणी जायचं असं काय झालं. पण ती मला ती दवाखान्याला एवढं जोराचं पण पडलं का नाही, मला अशी बोलायचं नाही, पूर्णपणे सांगणार नाही. दादा म्हणून असं ऐकू आलं, जसं उठलो डोळ्यातनं पाणी जात होतं. आई बाबा म्हणले उठले, बघितले का रे डोळ्यातनं पाणी चालले, तर असा असा विषय आहे म्हणले. तर मी काय केलं माहिती आहे का, तर मी शपथ घेऊन सांगतो, मी मी पहिला उठलो ते उठलो, पहिल्यांदा व्हिडिओ बघितला बरं का, मी पहिल्यांदा व्हिडिओ बघितला. मी खरं सांगतो तुम्हाला, मी एक पंधरा ते वीस दिवस झाले मी व्हिडिओ बघणं झालो, मी बघत पण नाही. आणि काय झालं म्हणजे पहिल्यांदा व्हिडिओ बघितला मी. पहिलवान काय मला पाच सहा दिवसापूर्वीचे व्हिडिओ दिसलाच नाही, पण असं वाटायला लागलं का नाही लय बे- म्हणजे असं मला हाक मारायला लागले असं वाटायला लागले, राजश्री असं हाक हाक मारते म्हणजे असं मला जाणवायला लागलं. डोळ्यातनं पाणी आलं. पहिल्यांदा व्हिडिओ बघायला उठलो खालनं, नाही पहिल्यांदा दिसलं नाही मला पाच सहा दिवसापूर्वीचा व्हिडिओ. तर खूप काय वाटलं बरं का, खूप काय वाटलं मला, खूप काय म्हणजे खूप त्रास झाला, गिळलो बसलो, रावरान डोळ्यातनं पाणी येतंय. पण मी मोबाईल कट करायला लागलो बरं का, मोबाईल कट करायला लागलो. पण खूप काय असं वाटायला लागलं लय मी मारलं मग मा मागलं मोरलं एवढं मला म्हणजे आठवण यायला लागली का नाही, बोलायचंच नाही. मी सगळीकडलं आठवण यायला लागली बरं का मला, सगळीकडलं. आणि राहून राहून असं पण वाटायला लागलं आता काय करायचं, डोळ्यातनं पाणीच थांबत नव्हतं माझ्या बरं का. आता डोळ्यातनं राहून राहून पाणी पण येते, पण मी मोबाईल कट कर करून हे करतो. पण विचित्र झालं मला, पूर्ण सांगत नाही सगळं काय आहे काय. मला जी जी घडायचं आहे ती मला राजश्री सर्व येऊन पुढं सांगत होती मला, असं नाही असं आहे. तर मी मी काय गोष्टींना लोकांना मी शेअर पण केलेला असं असा विषय ते घडलं सोडा शेवटी. पण माझ्या मा कसं माहिती आहे का, माझ्या मनात एकच आहे, मला किती म्हणजे माझ्या संग किती बी कोण बी दुश्मन असू द्या, काही असू द्या, माझ्या परिवारातला असू द्या किंवा कोण बी असू द्या, माझे नातेवाईक कोण बी असू द्या, मला एवढंच वाटतं. कसं माहिती काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे आनंदी राहिली पाहिजे सगळीच. किती दुश्मन राहा, काय करा, माझ्या पुढं का नाही, म्हणजे माझ्या पुढं म्हणजे म्हणजे व्यवस्थित राहिलं पाहिजे, एवढंच म्हणजे कळतं. आणि दुसरी गोष्ट मी सांगू का, मग आमच्या रक्तात असं आहे, आम्हाला किती जर त्रास झाला, काय जरी झाला त्रास, तुम्हाला सांगू का मी, किती बी काय झालं झालं, आणि मोरला व्यक्ती आपल्याचा किती बी कट्टर दुश्मन असू दे बरं का, त्याला असं त्रासमध्ये बघून का नाही डोळ्यात आमचे पाणी जातं बरं का, की आमचं म्हणजे असं एवढं म्हणजे ही नाही या आमचं दुसऱ्यासारखं हृदय नाही, दुसऱ्यासारखं मन आहे. म्हणजे मी बोलतोय की पुढल्या माणसाला जर त्रासमध्ये दिसला का नाही, मी खरं सांगू का, लई भयानक त्रास होतो, खट लई मै लई त्रास होतो, काय बोलायचं आणि काय नाही आता कळणं झाले मला बरं का. पुढला दुश्मन आपल्या नातेवाईक असू द्या किंवा कुठले दुसरा कोण किती बी असू द्या, त्याला तसं काय त्याच्या घरात झालं की आम्ही संध्याकाळी येऊन बसून विचार करत बसतो की असं असं व्हायला लागलं त्यांच्या घरात, असं आहे, असंच व्हायला लागलं. आम्ही लई म्हणजे खूप विचार करतो आम्ही, असा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट जेणेकरून मी खरं सांगू का, माझ्या घरातले रक्ताचे नाते जेणेकरून कोण बी स माझ्या रक्ताचे नाते असू द्या बरं, आमच्याबरोबर काय म्हणजे कोण असतेच घरात शेवटी, तर कोण बोलत असतंय कोण नाही बोलत असतंय, पण आम्ही एवढंच देवाला प्रार्थना करत असतो की त्यांचं त्यांना सुखी राहून द्या, एवढंच आमच्याकडं अपेक्षा असते, त्यांचं त्यांना सुखी राहून द्या, त्यांचं त्यांना सुखी राहून द्या, एवढंच आमच्याकडं अपेक्षा असते बरं का. कारण का ज्याला एवढं त्रासमध्ये आम्ही बघून का नाही त्यांनी सुखात असू द्या, एवढंच आमची देवाला प्रार्थना असते. म्हणजे रक्तातले असू द्या किंवा बाहेरचं कोण बी असू द्या, त्याला बघून ते जर असं त्याला त्रास व्हायला लागला, आम्ही असं साईडने जर असलो ना, खरं सांगतो म्हणजे आमचं आतली फिलिंगच वेगळी आहे. आम्ही तिथं उभं राहणार, किती जर आपल्या संग ते दुश्मनी असला, आपल्याबरोबर किती दिवस तरी वाईट जरी केलेलं असेल त्याला उभं राहणार, त्याला आम्ही हात फिरवणार जाणार, काय आपल्याकडे जेवढी मदत होईल तेवढं आम्ही करणार, काय मदत होईल ते बरं का करणार, जाणार पुढं, असं आहे. आणि आई बाबाला म्हणलं, आय बाबा मला असं काय झालं, बाळा मोरलं काय असेल ते राजश्री सांगत जाते असं म्हणते मला. आणि ते खरंच आहे, सांगत जाते बरं का राजश्री सांगत जाते. माझ्या डोळ्यातनं लई पाणी गेले मग अशी, मी खरं सांगू माझ्या डोळ्या लाल पण झाले, अर्धा म्हणजे दोन तीन मिनटं पाणी असं जात होतं. मी पहिल्यांदा हुड पहिल्यांचा व्हिडिओ असा हुडकत होतो, म्हणजे असं बावचण हुडकत होतो, मला त्याला त्यात विचित्रच प्रकारानं दिसलं मला, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला मी. आणि आणि आईबाबांनी एवढं पण म्हणलं, आय ठीक आहे आपल्यात काय घडल ती मला पहिलं राजश्री असं का सांगते का असं म्हणलं मी. बाळा ज्यांनी प्रेम केलेलं असतं, ज्यांनी खूप जीव लावलेलं असतं त्याच व्यक्तीला सांग आय, जेणेकरून मी मग आईला बाबाला म्हणलं, आय की आम्हाला काय झालं तर तुम्हाला असं वाटतं का गं की माझी मुलं सुखी राहावं किंवा आमच्या भावभावात आम्ही दुश्मन जर असले तो वाईट वा वाईट त्याचं वाईट व्हावं असं तुम्हाला कधी वाटतं का गं? असं मी आईबाबांना विचारलं बरं का. असं मी आई आईला आणि बाबाला विचारलं. आता भाऊन चुलते आमच्यात रक्ताच्या नात्यात कोण बी असू दे की आमच्यात असं वाईटपणा असलं की त्याला म्हणजे त्याला परकं जरी असला तो तर त्याला म्हणजे त्याचं वाईट व्हावं म्हणून असं आईबापाच्या मनात कधी असतं का गं? आई बाबा म्हणले बाळा किती जर असली मुले असू दे मुलं असू द्या, किती कट्टर असू द्या, काय असू द्या, आईबापाच्या मुलं आईबापाच्या मनात सगळी सामान्य राहावं पाहिजे, व्यवस्थित राहावं पाहिजे. आम्हाला कितीही त्रास होऊ द्या म्हणते आईबाबा. आणि आईबाबा एवढंच म्हणले म्हणजे तुम्ही भाऊ बहीण किती आहेत तुम्ही का नाही, तुम्ही सर्वजण म्हणजे व्यवस्थित राहिले पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे म्हणते आई बाबा. असे म्हणले मला. नाही म्हणलं आता सुरेश भाऊ की जर केलं तर असं आहे तर कसं वाटतंय का, तर ती वेगळीच फिलिंग असते म्हटलं. आईबापाची ज्याला आईबाबा आहे त्यांनाच कळते म्हणले की तुम्हीच व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणले. बस आम्हाला आमचा प्र तुमच्या ह्याच्यात मग आमचा जीव गेला आणि तुम्ही सुखी राहिले तर काय नाही म्हणले. तर तिथं मला कळलं की आईबाबांचं प्रेम कसं आहे. बाळानं म्हणलं तुम्ही किती जर बोलत नसला तर आमच्या मनात म्हणजे भाव असू दे, कोण बहीण असू द्या, कोणी पण असू द्या बरं का, तुम्ही किती जर एवढं आम्हाला मला बसून म्हणले किती जर तुम्ही काय कोण कोणाला म्हणजे शेवटी एक नाही दिवस आलं म्हणलं कोण ना सवतं होतं बरं का. तर तुम्ही किती जर सवत राहिला, किती जर कोण कोणाला बोलत नसलं तर मनात एकच असतं की माझे मुलं मुली व्यवस्थित राहिले पाहिजे, एवढंच अपेक्षा असतं. आणि तुम्ही किती जर नाही बोलत असाल कोण बी म्हणजे मा घ- घरातले नाता विषय बोलतो बरं का मी, कोण बी असू द्या तुम्ही, पण फक्त एकदा अजून डोळ्यातून पाणी आलं बरं का माझ्या. तर चला आज खूपच सकाळच्या विचित्र फिलिंग यायला लागले बरं का मनात. नाही नाही तसं विचार यायला लागले दुपारपासून, दिवस पण पडल्यापासून. तर आई बाबा म्हणली की जर काय जर झालं आणि तुम्ही आमच्याशी किती जर दुश्मन झाला राहिला बेटा तर फक्त आईन बाबा म्हणलं का नाही आई बाबाचं मन पागळून जातं रे म्हणलं. आई बापाचं मन तुमच्यावर किती बी काही संकट असू द्या, नेहमी आईबाप तर आशीर्वाद देत असते, पण तुम्ही जर आईबापाला कधीच बोलत नसेल आणि नुसतं बाबा आणि आई म्हणले तर म्हणलं आईबाप पागळून जातात, कुठले आईबाप पागळून जातात म्हणले. तर एवढंच मला आहे मला मला फार म्हणजे पहिल्यांची फार चिंता होती. मला एवढंच बोलायचं आहे. चला पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार.